किती प्रेमानं सांगायचं, पण ह्याला लागते नीती. ह्याला काय लागते? नीती. आणि जर नीती सोडली तर मगाशी सांगितलं पाच सहा वर्षाचं झालंय, पण ते झोपलं तरी मायबापा त्याला बांधून ठेवतात रात. कुणाला? पोरग्याला. <laughs> कशाला? खाटला. का तर तो आई बापापर्यंत पोचला नाही पाहिजे, त्याला गाठ सोडता येत. त्याचा एकदा पाय बांधला का नाही ते तिथंच खाटभोवती रातभर फिरतंय. कुणाच्या घरात आहे? लई मोठ्या लोभाडणाऱ्याच्यात आहे. त्याच्याशी मला घेणं देणं नाही, पण मायबापा जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. जर कुठे बिघाड जर असेल ना मायबापा, ह्या ज्ञानाच्या जोरावरती आम्ही फक्त जोडण्याचं कार्य करतो. आमच्या तात्या ही तर काय करत असतात, तात्या सुद्धा मायबापा तेच कार्य करतात. येड्यातल्या येड्याला सुद्धा न बोट लावता सुधरवण्याचा प्रयत्न करतात. ही एक मोठं गुरुकुल आहे मायबापा ह्या भूतालावरचं, हे मोठं गुरुकुल आहे. आणि हे जे सांभाळणारे मंडळी आहेत ना, तरी आमचं घर सांभाळतात. हो, आमचं घर सांभाळतात म्हणण्यापेक्षा काही गोष्टी आडाअडचणी आहेत त्या तिकडेही समजून सांगतात आणि माझ्यासारख्या बुवालाही सांगतात, बुवा ये तो चलता है, थोडा समझ लेना, बाकी है अपने पास जो है वो कर लेना मागताय. कधी कधी प्रेमानं न हो एक एक मुलाचा कसा प्रेम सांभाळ करायचा आत्म्यातून सांगतात. बघा ते वय काय आहे. आम्ही त्यांना कधी कधी म्हणतो, बिरू दादा तुम्ही आमच्या वयात या, कोण असाल हे आम्ही सांगू शकत नाही. का तर पहिलीपासूनच सुरुवात होते. काय आम्ही डायरेक्ट अँड डायरेक्ट दहावीला पोचलेलो नाही. हो, सोपं नाही माय बाप्पा, देवाचे लाडके असतात म्हणून देव तंबूच्या आत घेत असतो. तुम्ही दुसऱ्या एखाद्याला पाय टाकून बघा, दुसऱ्या दिवशी जर काही करंट जर लागला <laughs> ह्याच्यापेक्षा मी काय सांगणार नाही. एवढं सोपं नाही, ज्याचं त्याचं काम आहे, ज्याला त्याला दिलेलं. बघा हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार माझ्या देवाने केलेली निवड आहे. आता कटरे मामा करतात ते काम माझ्या बाच्यान जमणार नाही. मी सारखा इठ्ठल इठ्ठल करणारा गडी. तुम्ही म्हणाल बुवा ते कोकर पडलं का आता सगळी काळी, त्यात काळ्यात माझं डोकं पहिलंच काळं <laughs> का तर त्या काळ्याचं याड लागलंय. हो, एवढं सोपं नाही माय बाप्पा. एक एक मुलं ही काम करताना आम्ही पाहतो. हो, एकेकाने माय बाप्पा बघा लाल खंडाचा मालक हातावर मालक म्हणून नाव टाकले आणि असलं मोठं गोंधले. <laughs> अशी बकरी राखते माय बाप्पा. एकोणीस बघ्यात बघा, ह्या ऐकण्याच्या पलीकडे बरं, एकोणीस बघ्यात माय बाप्पा लाल खांडाची चर्चा आहे. काय चर्चा आहे की कात्रीन आले आल्यानंतर म्हणतात बघा तुम्ही ह्या बकऱ्याला रतीब किती चार.
रतीब किती चारता? तर अक्षरशः इथं रतीब नाही माय बाप्पा, ज्याची त्याची ती कला आहे. हो, अक्षरशः सोपं नाहीये. हे खांडमालक म्हणजे काहीतरी नाही. आता दुपारी बघा खांडमालक दोघ जण भेटले रायमामाच्या गावचे, काय नाव त्यांचं? नाही नाही दुसरे बघा आमच्या विसापूरचे, हे काय यांच्या दाढीवाले होते ते घेऊन. ते म्हणले बुवा तुम्ही कोकरी तर आडवी लावल्यात, पण ह्या अख्खा फड मालकानं दिलाय <laughs> आणि तुमची कोकरी नुसतीच चाटत्यात, खात काय नाहीत, नुसतीच चाटत्यात. जरा तुम्ही कोकरी लांब नेली तर बरं होईल. टायमिंग संपत आलाय. बघा त्यांची चिंता काळजी ते बघूनच एक नवल वाटतं राय मामा. महाराज हे तुम्ही आता लांब न्या, अगदी आम्हाला दीड तास जरी दोन तास तरी मिळाले पाहिजे, तेव्हा काही होत नाही. महाराज लई वेळा आमचं खांड मालक बी तिकडे टाइमपास करायला लागलं. महाराज यांनी सुरू केलं, महाराज महाराज म्हणलं हाणतो, मी हाणायला सुरुवात केली. देवा का एवढी काळजी करतात माझ्या मेंढी माऊलीच्या पोटाची, एवढं सोपं नाहीये देवा. कटरे मामांची ती हिसकी काय सांगावं, प्रत्येकाला सांभाळून घेणं एवढं सोपं नाहीये. कटरे मामांच्याकडे काही माणसं अशी भेट, ए बाबा तू म्हातारा आहेस ना मग फक्त माझ्या मागं फिर, तू पिल्लं बिलाचं काय टेन्शन घेऊ नको. मी सुद्धा कटरे मामांच्या पाठीमागं गेलो, पण कटरे मामांच्यात एक गाय आली, एक जणांना दिली, ती गाई बाबा पोरांना या सांभाळताच येईना, त्यांनी एक गायडी बी पाडून ठेवली. बराच धिंगाणा दिवसभर त्यांचा पाहिला आणि कटरे मामांना परत म्हणलं मी गाई राखू का? कटरे मामा म्हणलं राखा. पोरं म्हणले बुवा तर तुम्हाला पाडल. आल्या का मी म्हणलं असल्या पडल्या तर तुम्हाला त्यातलं गणित माहित नाही द्या. आणि एका गाईकडे गेलो ते कटरे मामांच्या पासून हातभर अंतरच पडलं. असं माय बाप्पा.